देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागलेली आहे आपण विरोध केला म्हणजे काय की ज्यावेळेस सत्तेत माणूस असतो त्यावेळेस सत्तेलाच भांडावं लागत असतो मग तो कोणी पण असू द्या आम्ही त्यांना विरोध केलाय म्हणजे काय सत्तेत ते होते म्हणून केला ते जर सत्यतच नसते तर विरोध करण्याचा काही प्रश्नच येत नाही एक ती नियतीचीच म्हणे दे जो सत्य ते त्यालाच भांडावं लागत असत आणि सत्यतच नाही भांडून काय करायचं त्यामुळं देणारे ते होते त्यामुळे त्यांना भांडलो होतो आणि भांडणार सुद्धा भांडणार सुद्धा कारण माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आरक्षणाचा धनगर समाजाच्या गोरगरीबांच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न mm. आरक्षणाचा मग काही काही समाज असल तुम्ही महादेव कोळी समाज असल राजपूत समाज लिंगायत समाज असल बंजारा समाज असल यांचे वेगळे प्रवर्गाचे आरक्षणाचे मुस्लिम समाजाचे आरक्षणाचा विषय मी भांडणार आहे नुसतं भांडणारच नाही तर सोडणार सुद्धा कारण शेवटी सरकार ते पालकत्व राज्याचं त्यांच्याकडे आणि त्यांना गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेच लागणार आहे हे बघा वैचारिक मतभेद राज वेगळे राजकारणाचे मतभेद वेगळे परंतु मराठ्यांच्या लेकराच्या आयुष्याचे प्रश्न आहेत हि विषय वेगळा आहे त्यामुळे सोडणार मी कोणालाच नाही कोणी पण बसू स्थापन झाल्याच्या नंतर आपण डिक्लेअर करणार सामूहिक अमरावनपोषणाची अंतरवालीत हे फायनल शंभर टक्के अंतर्वालित होणार पण आता त्याचं सांगता येत नाही बहुतेक मुंबईतही अमरावसण होऊ शकतं कारण बऱ्याच असं म्हणणं होत आणि बहुतांशी कोट्या मराठ्यांचं कोट्यावधी मराठा असं म्हणणं होतं जरा आली पुन्हा चालत म्हणजे मागच्या वेळेस आपण थोडं पुढं जायचं होतं पुढे जाऊ आता आझाद मैदानला उपोषण होऊ शकतं अशी शक्यता आहे पण समाजाला विचारून ते काय व्हायचं होईल पण फायनल सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आंतरवाली सामूहिक उपोषण होणार आणि खूप भव्य दिव्य होणार ते असं पुन्हा देशाने बघितलं नसेल सोडणार नाही कोणाला मी आरक्षण घ्यायचे उपोषण होईल उपोषण करू असं ओबीसी नेते म्हणताना दिसतय काय अधिकार हे बघा ते आपण कधीच भांडत नेत असला त्याला अधिकार मी आज म्हणलो हे शब्द पूर्वीपासून सांगतो मी प्रत्येकाला अधिकार आहे कोणी उपोषण करू शकतो मागणी करू शकतो काय अडचण नाही आणि आम्ही कधीच ओबीसीच्या ओबीसी बांधवांना किंवा त्या समाजाला विरोधक मानलेला नाही कधीच कधीच नाही माझ्या तोंडातून आतापर्यंत ओबीसीना सामान्य एक वाईट शब्द गेले ते सोडित नाही मी आणि सोडणार बी नाही कारण हे कोणाचेच नसते त्यांचे नाही आमचे नाही आणि आता जे जे स्वतःला ओबीसीचे नेते समजतायत ना त्यांना तर पक्क ओळखील आता ओबीसीने हे कशासाठी होते काय मागणी केली आणि काय मागते हे गोरगरीबाचे लेकर सुधरावं याच्यासाठी नाही हे त्यांच्या लक्षात आलेले आणि आम्हाला विरोध काय दोन तीनच नेत्याचा आहे दोन तीनच नेते तेवढेच समाजाचा नाही ना धनगर समाजाचा आम्हाला विरोध समाज म्हणलो आम्ही ना आम्हाला छोट्या म्हणजे गोरगरीब सामान्य माळी समाजाचा आहे ना मला अठरा पगड जातींचा आहे ना बारा बोलतेदारांचा आहे ना ओबीसीचा थोडेफार नेते ते असते आमचे तर आमचे आहेत ना दोन चार त्यांना काय नाव ठेवा हो, आज लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे मराठ्याच्या लोकांना गोरगरीब सॉरी गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोललं पाहिजे पण आमचे पाच सात जण असेल ते आम्हाला विरोध करतील त्यांना आयुष्यात काय करता आलं नाही समाजासाठी मी करतो मी समाजाला आरक्षण देण्यात आणि लढाई यशस्वी करण्यात सक्षम झालो आणि मी काय खपाना भाऊ त्यांना खपत नाही पचत नाही मायाच मागाय लागलीत बरं आमचेच अरे आपल्या लेकराला ले मागू लागा यार बोलू लागा मग तुमचं काय असं नंतर दोन काना खाली ठेवून द्या नंतर हे आरक्षण मिळाल्यावर बोलून येऊन दोन कान खाली लावा चालतं दे आता ती वेळ आहे का आज समाज स्वतःची लेकरं मोठी होईत म्हणून झुंजतोय हा रिया सांगतो दादा हे मी पोटतडकी शब्द सांगतो आज मराठा समाज गावखेड्यातला असा झुंजतोय भयानक कि खूप ताकदीनं संघर्ष करतो आणि त्याची कशात बी तयारी काल आम्ही तुळजापूर पंढरपूरला दर्शनाला गेलो होतो ताकते ना गोरगरी बाहेर निघला होता का आणि सांगितलं पण नव्हता आधी या म्हणून अचानक दोन दिवस अगोदर दर्शन ठरलं आणि लोक आले म्हणजे त्याचा अर्थ मला सांगायचा की लोक खूप पोट तिडकीनं संघर्ष करतात माझे गोरगरी मराठी आपले लेकर मोठे आहेत जे चार पाच जण आमच्यात बोलणार आहेत ना त्यांना कमीत कमी हे तरी कळायला पाहिजे जाऊ दे यार आपण गोरगरी लेकर मोठे होते ना आरक्षण मिळू आयुष्यात आपल्याला नाही करता आलं काही आडू पाडण्यापेक्षा आपण लढू लागू नसल लढायचं <laughs> घरात बसू भयात मागं लागत येत कोणाला उठी देत आणि माझ्या मायामाग लावा लावते पण माझ्यावर का परिणाम ना होणार नाही माझ्या गोरगरिबाचा माझ्यावर विश्वास येतो आणि मी गरीबासाठी लागणार तुम्हाला काय ते काय करायचं करा आंदोलन संपल्यावर बघू बघ बघणारे सोडणार नाही तुम्हाला निवडणुकीत उतरले नाही मात्र निवडणुकीनंतर लक्ष्मण हाकी यांनी मंत्री मागणी केली याच्याकडे कसं पाहता नाही नाही तिथे त्यांच्या त्याचं वैयक्तिक मत आहे ज्याचं त्याचं मत आहे काय मागवले नाही नाही त्यांनी काय मागावं ते वैयक्तिक मते ते त्यांनी ते मागायचं का नाही फक्त आमचं एवढंच म्हणणं नाही लढताना गोरगरीब धनगरांसाठी पण लढावं त्यांचा खूप आक्रोश आहे त्यांना सुविधा जास्तीच्या मिळतील आणि ते का मागावून न मागावं याच्यात मी का पडावं मी त्यांना कधी विरोधक मानलं नाही आज बोलतो मी कधीच मानलं नाही मानणार बी नाही मानल्यावर बघू आजपर्यंत नाही पण ते आमचे विरोधक विनाकारण बसतायत सगळेजण ज्या धनगर समाजाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही विनाकारण धनगर नेते आमच्या विरोधात जातात समाज नाही म्हणत आम्ही समाज कधीच जाणार नाही उग च काहीच गरज नाही त्यांचं आमचं काहीच वाकड नाही कुठच उभ्या वर्षानुवर्षात नाही काहीच वाकड नाही आमचं धनगर आरक्षणाला धक्का लागत नाही कसा विरोध करा काही गरजच नाही ना उलट धनगर मराठे सगळे एकत्र राहिले तर सतत दोन तीन जातीने पलटी लिस्ट ते सत्य बरं जाऊ दे त्या विषयात मला नाही पडायचं पण धनगर आरक्षणाला आमच्या मुळे धक्का लागत नाही त्यांनी उगत विरोध बी करायला नाही पाहिजे उलट आमचे लेकर मोठे होण्यासाठी धनगर समाजाने प्रयत्न केला पाहिजे उद्या सत्ता स्थापन होणार आहे आणि नवीन एक त्यांचं खंड आहे की मोजकेच मंत्री देश होती ती घेणार त्याच्यानंतर परत मग सत्ता स्थापन व्हायला वेळ लागतो मग आपल्या आंदोलनाची जी तारीख आहे उपोषणाची कशी हा सगळं ठरलं काय आता मला यायचे उंबल झाले ते करतात का उर ते मागचे निवडणूक सारखं पुढे झगले तारीख पुढे ढकल्यावर तारीख आता ते तारीख तर मी सांगणार तुम्हाला बोलून घेऊन सांगणार मी तुम्हाला कधीच लपवत नाही मीडियाला मी कधी काही लपवत नाही कारण एवढा ज्वलंत मुद्दा या आरक्षणाचा मीडियाच्या बांधवने ताकतेना लावून धरला ना खरंच ना आम्ही कौतुक करतो मी प्रत्येक वेळेस की आमचा जेवढा ताकतेना होता तितकाच ताकतेने मीडियावाल्याने सुद्धा लावून धरला होता आजही धरल्याला त्यामुळं त्यांना मी खोटं बोलत नाही त्याच्यामुळे तारीख आणखीन ठरली नाही आपली तुमच्याशी कधी खोटं नाही बोल पण तुम्हाला बोलून घेऊन सांग ना एकदा सरकार स्थापन होणार नाही ते काय होईल आम्ही तारीख डिक्लेअर केली नाही सरकार स्थापन नाही करायची किती सरज करते मग त्यांनी याला मोर उपोषण करून मग सरकार स्थापन करू या निवडणुकीची तारीख तशीच लांबली होती पुढं त्यामुळं त्यांचं होईपर्यंत नाही आता त्यांचे काय आता कशा शपथ घेतात काय त्याच्याशी आम्हाला अजिबात देणं घेणं नाही कारण निवडणुकीच्या मैदानात आम्ही नव्हतो त्यामुळे आम्हाला काय दुःख नाही त्याचं आता आमच्या का लेकराचा विषय आमच्या पुढं सगळ्या पक्षात आमचा मराठा समाज आहे कारण तो भला मी माझ्या मराठा समाजाचा आहे सगळ्यांचा त्याच्यामुळे आता सगळेजण मिळून आरक्षणासाठी लावणारे आता त्यांना ला मिळालं मंत्रीपद मिळून कुणाला आमदार झालं कुणी त्यांच्या लेकरात काढल्या आमच्या लेकरात काय गोरगरीबाच्या म्हणून आता आम्ही आमच्यासाठी झुडणार आहे आणि सगळ्या आमदाराला मराठी आता बोलायला लावणार नाही बोलला ला। ना मराठ्यांशिवाय ती सत्यत बसलेलीच नाहीत त्यामुळे मराठी आता सोडणार नाही त्याला नाही बोलला ना मतदान करणारेच मराठी त्याला कचुऱ्याला धरून बाहेर काढतील तुम्हाला सत्य सांगतोय आ फुकट न मतदान केलं म्हणते भाऊ तुला आरक्षणाच बोलला माझ्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न कारण रोज रोजपुरा नोकऱ्याला लागायला त्यामुळे त्यांचं हो द्या आपण तारीख डिक्लेअर करू कारण मी अचा, आज अचानक आलो होतो त्यामुळे पर्वचा माझ्या मुलाचं दुखायला लागलं आज तिसरा दिवस म्हणून मी आज हॉस्पिटलला त्याला भेटायला आलो होतो त्यामुळे तिकडचं बी काय मला मंत्रालयातलं काय काय नाही कोण ठरलंय किती जण ठरलंय आणखी माहिती घेतली नाही मी त्यामुळे त्याच्यावर आता काय बोलत नाही मी पोराची प्रगती खूप खराब झाली होती म्हणून मी भेटायला आलो हा मग मी म्हणलं ना आम्हाला काय फरक न करतो माझं म्हणणं काय सांगितलं मी तुम्हाला की धनगर बांधवांना खरंच विरोध करू नये त्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्काच लागत नाही तुमचं आयुष्यात वैर नाही आयुष्यात वैर नाही धनगर बांधवांचं मराठ्यांचं आयुष्यात मग नेत्यांनी काय विरोध करावा धनगर समजता आम्हाला विरोध करीत नाही नाही करत नेत्याने काय विरोध करावा कारण आम्ही तुमचं काही बिघडिलंच नाही ना आमचं आरक्षण ते आम आम मान्य मा करा तुम्ही गॅजेट येत आमचे तुमच्या आधीचे तीनही हैदराबादचा अस सातारा संस्थांचा असण बॉम्बे गव्हर्नमेंटचा सन चौथा गोष्ट सांगतो त्र्याऐंशी क्रमांकाला आणि मराठा एकच दोन हजार चार अध्यादेशी दे जे अरे तुम्ही विरोधच का करताय आम्हाला बर तुम्हाला धक्का लागायचा समज सुद्धा नाही धनगर आरक्षणाला हे सगळं धनगर बांधवांना पण कळतय नाही लागत तुमचा वेगळा प्रवर्ग आहे एंटी विजंटीचा तुम्ही कमून विनाकारण आमचे विरोधक होता विनाकारण म्हणतोय मी विनाकारण कशामुळे तुम्ही भांडा निकत घ्या तुमचं नाही तर तुम्ही का भांडा निकात घ्या हे सवाल आहे माझा काहीच गरज नाही ना तुमच्या आरक्षणात धक्का लागत नाही तुमचा आम्ही मागत नाहीत हा तुमच्या वाटा गेलोत ना आम्ही मग आमच्या वाटात आम्ही वाटा जात नाही तुम्ही का बळत वाटा जाता दादा घेणं नाही देणं नाही मग त्याच्यामुळं काय होईल मग आता मराठ्यांतरी किती करायचं